नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला कधी वाटलं आहे का, तुमच्यापैकी एखादी स्त्री पुरुषाच्या मनात असं काही अनोखं स्थान निर्माण करते की तो तिला कधीच विसरत नाही? नातं कितीही जुनं असो किंवा तुटलेलं, तुमच्यापैकी काही स्त्रियांची आठवण पुरुषाच्या मनात सतत रेंगाळत का राहते? कधी तो तुमचा चेहरा आठवतो, कधी तुमचं शांत हसू, कधी बोलण्याची खास पद्धत आणि कधी तुमची एक छोटीशी कृती जी दिवसभर त्याच्यासोबत राहते. ही आठवण फक्त डोळ्यात नाही तर हृदयात घर करून राहते. आज मी तुम्हाला अशा स्त्रियांबद्दल सांगणार आहे ज्या पुरुषाच्या मनात सात समुद्रा इतकं खोलवर ठसतात. या स्त्रिया केवळ बाह्य सौंदर्याने किंवा बोलण्याने नाही, तर त्याच्यात दडलेल्या एका अनोख्या स्पर्शाने पुरुषाच्या हृदयाला आणि मनाला खोलवर भिडतात. मैत्रिणींनो, या 10 गोष्टी आत्मसात करणं किंवा करणं हे कोणतंही साधं काम नाही, कारण ही ती स्त्री असते जी पुरुषासाठी त्याच्या आठवणीचा सर्वात गोड भाग बनते. तिच्यामुळेच पुरुषाला काही क्षणासाठी जगाचा विसर पडतो. तो कधी हलकेच हसतो, कधी शब्दांशिवाय शांत होतो, तर कधी फक्त त्या गोड स्मृतीमध्ये हरवून जातो. आज आपण अशा 10 अमूल्य गोष्टी पाहणार आहोत ज्यामुळे पुरुष त्या स्त्रीला कधीच विसरू शकत नाही. म्हणून मैत्रिणींनो, तयार व्हा, कारण या 10 गोष्टी तुम्हाला शिकवतील कसं पुरुषाच्या मनावर प्रेमाची खरी छाप सोडायची. तर मग सुरू करूया. अचानक केलेला स्पर्श. शांत संध्याकाळ आहे, तुम्ही दोघं एकत्र बसला आहात, तो तुमच्याशी गप्पा मारत आहे, बोलणं सुरू आहे, पण त्याचं लक्ष तुमच्या शब्दांवर कमी आणि तुमच्या डोळ्यांवर जास्त आहे. तुमच्या दोघांमध्ये शब्दांचा पूल बांधला जात आहे, पण एक अस्पष्ट भावनिक अंतरही आहे. नेमक्या त्या क्षणी तुम्ही अचानक त्याच्या हातावर हलकासा स्पर्श करता. हा स्पर्श काही मोठा जाहीर इशारा नसतो, कोणताही हेतू नसतो, तो फक्त एक छोटासा अनपेक्षित टच असतो. कदाचित बोलता बोलता सहजपणे केलेला किंवा त्याचा एखादा मुद्दा मान्य करताना "हो, मला कळतंय" हे न बोलता सांगणारा हा स्पर्श खूप वेगळा असतो, कारण त्यात एकच वेगळी आपुलकी, जवळीक आणि एक गुपचूप मेसेज दडलेला असतो: मी तुझ्याजवळ आहे, पूर्णपणे तुझ्यासोबत. पुरुषाच्या मनात अशा क्षणाचा फार खोल ठसा बसतो, कारण पुरुष बाहेरून कितीही स्ट्रॉंग आणि कठोर दिसला तरी त्याच्या मनाला नेहमी त्याच्या छोट्या गेस्चरची भूक असते. त्याला भावनिकरित्या जोडले गेल्याची, स्वीकारले गेल्याची आणि सुरक्षिततेची भावना हवी असते. जेव्हा तुम्ही त्याला न बोलता असा स्पर्श करता, तेव्हा तुम्ही एक भावनिक दुवा निर्माण करता जो शब्दांपेक्षा अधिक टिकाऊ असतो. एकदा का त्याला असा स्पर्श मिळाला की त्याला ती स्त्री, तो क्षण आणि ती ऊब आयुष्यभर आठवत राहते, कारण त्या क्षणी तिने त्याला केवळ स्पर्श केला नाही, तर त्याच्या मनालाही शांत केलं. असा साधा आणि शक्तिशाली स्पर्श त्याला एक वेगळी दिशा देतो. आणि जर हा छोटासा स्पर्श पुरुषाच्या मनात एवढा खोल ठसा सोडू शकतो, तर फक्त नजरेतून दिलेला संवाद किती प्रभावी ठरू शकतो याचा विचार करा. आणि म्हणूनच आपली दुसरी गोष्ट आहे डोळ्यांनी बोलणं. डोळ्यात खूप ताकद असते, ते शब्दांपेक्षा जास्त बोलतात. पुरुषाला नेहमी आठवणाऱ्या स्त्रिया त्या असतात ज्या फक्त डोळ्यांनी त्याला हजारो गोष्टी सांगून जातात. हा एक असा संवाद आहे ज्यात आवाजाची गरज नसते, पण अर्थाची खोली खूप मोठी असते.
डोळे म्हणजे आत्म्याचा आरसा आणि जेव्हा दोन लोक केवळ नजरेतून बोलतात तेव्हा ते थेट आत्म्याशी संवाद साधतात. कल्पना करा, तो खूप थकलेला घरी परततो. दिवसभरातील कामाचा ताण त्याच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसतोय. ती काही बोलत नाही, कोणताही प्रश्न विचारित नाही. ती फक्त त्याच्याकडे पाहते, त्याच्या डोळ्यात डोळे घालून हसते. तो हसू, ती नजर जणू काही एका क्षणात त्याच्या दिवसाचा सगळा ताण पुसून टाकते. तो क्षण असतो जिथे त्याला कळतं की या धावपळीच्या जगात कोणीतरी आहे जी त्याला जसा आहे तसा स्वीकारते. तिची नजर त्याला सांगते, तू घरी सुरक्षित आहेस, मी तुझ्यासोबत आहे. कधी गप्प बसून फक्त त्याच्याकडे पाहणं, कधी गोंधळलेल्या क्षणी नजर टाळणं आणि कधी डोळ्यांनीच हळूच I love you सांगणं. हे सूक्ष्म हावभाव पुरुषाला कायम हंट करतात, कारण अशा नजरा मनात कोरल्या जातात आणि वर्षानुवर्षे विसरता येत नाहीत. शब्द विसरले जातात, पण नजरेतून दिलेला आधार आणि प्रेम पुरुष कधीच विसरत नाही. तो क्षण जिथे तिची नजर त्याला जगातील सर्वात महत्त्वाची व्यक्ती असल्याचं जाणून देते, तो क्षण तो आयुष्यभर जपतो. आणि जर नजरेतून शब्द न बोलता भावना व्यक्त करता येऊ शकतात, तर याच भावनिक क्षणी छोट्या गुपित सरप्राईजची ताकद तुमच्या नात्यात कशी जादू करेल ते पाहूया. चला, आपली तिसरी गोष्ट बघूया, छोटे गुपित सरप्राईज. मोठ्या महागड्या भेटवस्तू पुरुष सहज विसरू शकतात, पण छोट्या अनपेक्षित सरप्राईज देणाऱ्या स्त्रिया त्यांच्या कायम स्मरणात राहतात. हे सरप्राईज वस्तूचे नसतात, तर विचारांचे आणि आपलेपणाचे असतात. याचा अर्थ आहे तुम्ही तुमच्या जोडीदाराच्या छोट्या छोट्या आवडींना आणि दैनंदिन गरजांना किती महत्त्व देता. कल्पना करा, तो सकाळी ऑफिसला जाण्यासाठी गडबडीत असतो. तो डब्बा घेऊन निघून जातो, पण जेव्हा दुपारच्या जेवणासाठी डब्बा उघडतो तेव्हा त्याला डब्यात भाजी किंवा पोळीजवळ एक छोटीशी चिठ्ठी मिळते. त्यावर एक साधा मेसेज असतो, जसे की लव्ह you, कामातून थोडा ब्रेकअप घे किंवा आज तुझा दिवस छान जावो. ही चिठ्ठी वाचल्यानंतर त्याला कामाच्या ताणामध्ये अचानक आलेला आनंद आणि उत्साह मिळतो. किंवा असंही होऊ शकतं, तो त्याच्या मित्राशी गप्पा मारत असताना सहज बोलून जातो की त्याला एक विशिष्ट कॉफी शॉपचा तो खास केक खूप आवडतो. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी त्याला न सांगता ती अचानक तो केक किंवा त्याची आवडती स्ट्रीट फूड डिश घेऊन घरी येते. अशा कृतीमध्ये केवळ प्रेम नसते, तर एक प्रकारची काळजी आणि समर्पण दडलेले असते. हे गुपित सरप्राईज पुरुषांना खूप आवडतात, कारण ते दर्शवतात की ती स्त्री त्यांच्या आजूबाजूला नसतानाही तो तिच्या विचारामध्ये असतो. जेव्हा एखादी स्त्री सातत्याने अशा छोट्या गोष्टी करते तेव्हा ती केवळ एक प्रेयसी राहत नाही, तर त्याच्या आयुष्यातील एक आनंदाचा आणि जिव्हाळ्याचा स्रोत बनते. आणि हा स्रोत पुरुष कधीही विसरू शकत नाही. आणि ज्या छोट्या सरप्राईजने त्याच्या आठवणीत घर करून ठेवले, त्याचप्रमाणे खास जेवण तयार करण्याची शक्ती त्याच्या मनात कोणती जागा निर्माण करते हे पाहूया. म्हणूनच चौथी गोष्ट आहे, फक्त त्याच्यासाठी खास काही तयार करणं. पुरुषांना अनेक उत्तम जेवण आठवत नाहीत, पण ज्या जेवणामागे प्रेम आणि काळजी दडलेली असते ते अन्न आणि ते क्षण ते कधीच विसरत नाहीत. फक्त त्याच्यासाठी खास काही तयार करणं याचा अर्थ आहे त्याच्या आवडीच्या डिशमध्ये स्वतःचं मन आणि आत्मा ओतणे. कल्पना करा, रविवारची दुपार आहे. तुम्ही आज कोणतीही नवीन रेसिपी न ट्राय करता फक्त आणि फक्त त्याला आवडणारी बालपणीची आठवण असलेली एखादी खास डिश बनवत आहात. उदाहरणार्थ, त्याची आई बनवायची तशी एखादी भाजी किंवा त्याला खूप आवडणारा पण खूप वेळ घेणारा एखादा पदार्थ. तुम्ही त्या डिशच्या तयारीमध्ये हरवून जाता. त्याला त्याचा वास येताच तो स्वयंपाकघरात येतो आणि पाहतो की तुम्ही त्याच्या आवडीनिवडीचा किती विचार केला आहे. त्याला वाटतं, बापरे, आज तिने हा सगळा वेळ फक्त माझ्यासाठी दिला. इतकी काळजी कोण करतं? जेव्हा ती डिश तो खातो तेव्हा त्याला त्याची चव लागत नाही, तर त्यात मिसळलेला तुमचा जिव्हाळा आणि समर्पण जाणवते. हे जेवण त्याला आठवण करून देतं की त्याच्या आनंदाच्या छोट्या छोट्या गोष्टींना तुम्ही किती महत्त्व देता. अशा वेळी ती स्त्री त्याच्या आयुष्यातील केवळ उत्तम स्वयंपाक करणारी व्यक्ती राहत नाही, तर त्यांच्या मनाची काळजी घेणारी आणि त्याला खूप आवडणारी व्यक्ती बनते. कारण या कृतीतून त्याला समजते की तुम्ही त्याला हृदयातून किती प्रेम करता. आणि जर जेवणातल्या त्या प्रेमळ भावना त्याला इतक्या खोलवर स्पर्श करू शकतात, तर हातात हात घालून चालण्याची साधी कृती कशी त्याच्यासाठी अविस्मरणीय आठवण बनते हे जाणून घेऊया. चला, आपली पाचवी गोष्ट पाहूया, त्याच्या हातात हात घालून चालणं. कधी कधी नात्याची सर्वात मोठी अभिव्यक्ती शब्दाऐवजी कृतीत असते. पुरुषाला नेहमी आठवण करून देणारा असाच एक क्षण म्हणजे त्याच्या हातात हात घालून चालणं. हाताला हात लावून चालणं ही काही मोठी गोष्ट वाटणार नाही, पण साध्या फिरण्याच्या वेळेस किंवा बाजारात गर्दीतून जाताना ती जेव्हा त्याचा हात हलके धरते तेव्हा तो केवळ एक स्पर्श नसतो. हा छोटासा सायकॉलॉजी गेस्चर इतका रोमॅन्टिक असतो की तो पुरुषाला कायम आठवतो, कारण या एका कृतीत अनेक भावना दडलेल्या असतात. सुरक्षितता, जवळीक आणि अखंड प्रेमाची भावना. या कृतीतून तिला सांगायचं असतं की तुम्ही जिथे कुठे जाल मी तुमच्यासोबत आहे. रस्त्यावर चालताना किंवा मित्रांमध्ये असताना तिचा हात त्याच्या हातात असणं त्याला एक अदृश्य ताकद देतो. हा स्पर्श त्याला सार्वजनिक ठिकाणी हक्काचं आणि आपलं असल्याचं जाणवून देतो. हा क्षण तो आयुष्यभर जपतो, कारण यातून त्याला मिळतो एक भावनिक आधार आणि एक शांत वचन की आम्ही दोघे एकाच प्रवासात आहोत. आणि जर एक हात धरल्याने इतकी सुरक्षितता आणि जवळीक निर्माण होते, तर त्याच्या आवडीच्या गोष्टीमध्ये उत्साह दाखवण्याची शक्ती तुमच्या नात्याला किती खोलवर घेऊन जाते. म्हणूनच सहावी गोष्ट आहे त्याच्या आवडीच्या गप्पांमध्ये उत्साह दाखवणे. पुरुष ज्या स्त्रियांबद्दल विचार करतात त्यापैकी एक म्हणजे जी त्याच्या आवडीच्या जगात मनापासून सामील होते. तो जेव्हा एखादा संगीत, चित्रपट किंवा त्याला खूप आवडणाऱ्या खेळाबद्दल बोलतो तेव्हा त्याची अपेक्षा नसते की तिने लगेच तज्ज्ञ बनावं. त्याची अपेक्षा असते की तिने त्यात उत्साह दाखवावा, प्रश्न विचारावेत आणि मजा करावी. जेव्हा ते उत्साहाने म्हणते, अरे मला त्या कलाकाराबद्दल अजून ऐकायचंय किंवा चला आज रात्री हा चित्रपट पाहूया, तेव्हा त्याला वाटतं की माझ्या पजेशनमध्ये जेन्युइन इंटरेस्ट दाखवते. ही भावना खूप महत्त्वाची असते. यामुळे त्याला जाणवते की ती केवळ एक जीवनसाथी नाही, तर त्याचे शौक आणि आवड शेअर करणारी उत्तम मैत्रीण आहे. जेव्हा ती त्याच्या आवडीचा आदर करते आणि त्यात सामील होते, तेव्हा तो केवळ विषय शेअर करत नाही, तर स्वतःचा एक महत्त्वाचा भाग तिच्यासोबत शेअर करतो. आणि हे भावनिक कनेक्शन पुरुष कधीच विसरत नाहीत. आणि जर त्याच्या आवडीत सामील होऊन तुमचा प्रेमाचा स्पर्श त्याला जाणवतो, तर अचानक मिठी देण्याची एक साधी कृती त्याच्या खोलवर किती खोल भावनिक प्रभाव टाकते ते पाहूया. चला सातवी गोष्ट बघूया. अचानक मिठी देणं. काही वेळा जगातल्या सर्व समस्यावर एकच उपाय असतो, तो म्हणजे मिठी. आणि जी स्त्री अचानक मिठी देऊन सर्व गोष्टी हलक्या करते, ती पुरुषाच्या आठवणीमध्ये कायम राहते. ही मिठी रोमॅन्टिक भेट म्हणून दिलेली नसते, तर ती असते भावनिक आधार देणारी. कल्पना करा, तो एखाद्या तणावाच्या किंवा गंभीर क्षणी आहे, कामाच्या खूप मोठी समस्या आली आहे किंवा एखाद्या गोष्टीमुळे तो निराश झाला आहे. तो काही बोलण्याआधीच ती जवळ येते आणि शांतपणे मिठी देते. कोणताही उपदेश नाही, कोणताही प्रश्न नाही, फक्त एक उबदार मिठी. हा गेस्चर, हावभाव खूप सूक्ष्म असतो. या मिठीतून त्याला असुरक्षिततेवर मात करण्याची ताकद मिळते. तिला त्याला सांगायचं असतं की तुला जे काही वाटत असेल ते ठीक आहे, मी इथे आहे आणि आपण एकत्र हे पार पाडू. ही मिठी त्याला स्वीकृती आणि सुरक्षिततेची भावना देते, जी त्याला सर्वात जास्त हवी असते. ही मिठी पुरुषाच्या मनातल्या जखमांवर फुंकर घालते आणि म्हणूनच मिठी देणारा तो क्षण आणि ती स्त्री त्याच्या आठवणीमध्ये वर्षानुवर्षे लागून राहते. आणि जर ही एक साधी मिठी त्याच्यासाठी इतकी शक्तिशाली ठरते, तर तुमच्या हसतमुख आणि हलकी फुलकी राहण्याच्या स्वभावात पुरुषाच्या आठवणीमध्ये घर करण्याची ताकद कशी दडलेली आहे. म्हणूनच आठवी गोष्ट आहे, हसतमुख आणि हलकी फुलकी राहते. आयुष्यात समस्या आणि ताणतणाव नेहमीच असतात. अशा वेळी पुरुषाला नेहमी आठवण येते की ती स्त्री जी हसतमुख आणि हलकी फुलकी राहते. तिचं हसणं आणि तिची सकारात्मकता ही त्याच्यासाठी जणू तणाव कमी करणारी थेरपी असते. ऑफिसमधून ताण घेऊन आलेला असताना तिच्या चेहऱ्यावरचं शांत आणि उत्साही हास्य पाहून त्याचा दिवसभराचा ताण कुठच्या कुठे पळून जातो. जी स्त्री छोट्या गोष्टीत आनंद शोधते, प्रत्येक परिस्थितीत सकारात्मक बाजू पाहते आणि इतरांनाही हसायला लावते, तिच्यासोबत राहणं सहज आणि आनंददायी वाटतं. ती नात्यातील उत्साह आणि चैतन्य टिकून ठेवते. पुरुषांना अशा स्त्रिया आठवतात, कारण त्या त्यांना जड आणि गंभीर आयुष्यातून बाहेर काढून सुखाची आणि हलकी फुलकी बाजू दाखवतात. तिच्यासोबत घालवलेला प्रत्येक क्षण त्याला एक सकारात्मक ऊर्जा देऊन जातो. तुमचं हास्य आणि सकारात्मकता त्याला इतकं सुख देत असेल, तर तुमच्या लहान लहान आठवणी कशा त्याच्या मनात कायमस्वरूपी घर करून राहतात हे बघूया. चला नववी गोष्ट पाहूया. लहान लहान गोष्टीची आठवण ठेवते. पुरुषाच्या जीवनात अनेक लोक येतात आणि जातात, पण जी स्त्री त्याच्या लहान लहान गोष्टीची आठवण ठेवते ती त्याच्या मनात कायम घर करून राहते. उदाहरणार्थ, त्याला कोणता कॉफीचा प्रकार आवडतो, त्याचे लहानपणीचे आवडते कार्टून कोणते होते किंवा त्याने अनेक वर्षापूर्वी सहज बोलून दाखवलेली भविष्यातील एखादी छोटी इच्छा. जेव्हा ती त्याच्या आवडीनिवडी, छोट्या छोट्या सवयी आणि इतर विसरतील अशा गोष्टी लक्षात ठेवते आणि त्या कृतीत आणते, तेव्हा पुरुषाला वाटतं, बापरे, मी हिच्यासाठी किती महत्त्वाचा आहे. हावभाव आणि स्मृतीमधून दिसणारी ही काळजी पुरुषाला जाणवून देते की तो एक यंत्र किंवा रोबोट नाही, तर एक व्यक्ती आहे ज्याच्या भावना आणि आठवणी महत्त्वाच्या आहेत. यातून मिळणारा जिव्हाळा त्याला खूप खास वाटतो आणि म्हणूनच ही मेमरी कीपर स्त्री तो कधीच विसरू शकत नाही. आणि जर लहान लहान आठवणी इतक्या खास ठरू शकतात, तर शेवटची आणि सर्वात खास गोष्ट, फक्त त्याच्यासोबत असताना दाखवलेली खरी पर्सनॅलिटी पुरुषाच्या आठवणीत किती खोलवर कोरली जाते हे तुम्हाला आता समजेल. म्हणूनच आपली 10वी आणि अंतिम गोष्ट आहे, फक्त त्याच्यासोबत असताना असलेली नॅचरल पर्सनॅलिटी. पुरुष ज्या स्त्रीला आयुष्यभर आठवतो ती स्त्री अशी असते जी फक्त त्याच्यासोबत असताना तिचं खरं रूप दाखवते. इतरांसमोर ती कितीही प्रोफेशनल, गंभीर किंवा परफेक्ट असली तरी जेव्हा ती त्याच्यासोबत असते तेव्हा ती खरी, मजेशीर, प्रेमळ आणि केअरफ्री असते. ती कोणत्याही प्रकारचा दिखावा न करता आपल्या भावना मोकळेपणाने व्यक्त करते. ती त्याच्यासमोर आपले सगळे वेडेपणा, असुरक्षितता आणि बालिश बाजू उघड करते. पुरुषाला ही खरी नॅचरल साईड खूप आठवते, कारण इतर कोणासमोर ती तशी नसते. तो जाणतो की तिने ही सर्वात खास आणि नाजूक बाजू केवळ त्याच्यासाठी राखून ठेवली आहे. ही भावना अधिकार आणि जवळीक निर्माण करते. तिची ही मुक्त आणि खरी ओळख त्याला खूप आवडते, कारण यामुळे त्याच्या नात्यात खोलवर विश्वास आणि अद्वितीय मैत्री निर्माण होते. ही खरी ती तो आयुष्यात कधीच विसरू शकत नाही. मैत्रिणींनो, आज आपण पाहिलं की पुरुषाच्या मनात कायम आठवण राहण्याची ताकद केवळ बाह्य सौंदर्यात किंवा मोठ्या बोलण्यात नसते, तर ती तुमच्या सूक्ष्म कृतीत, तुमच्या विचारात आणि तुमच्या भावनांच्या छोट्या छोट्या क्षणात दडलेली आहे. एक लहान स्पर्श, एक प्रामाणिक हसू, प्रेमळ थट्टा आणि विचाराने केलेले खास क्षण हेच त्या आठवणी बनतात जे वर्षानुवर्ष पुरुषाच्या मनात घर करून राहतात. म्हणून लक्षात ठेवा, तुमच्या नात्यातील साधे पण खरे हावभाव खूप महत्त्वाचे आहेत. त्यांना कधीही कमी समजू नका, कारण हे छोटे क्षणच पुरुषाच्या हृदयात सात समुद्रा इतके खोलवर ठसा सोडतात. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.